akola तील मुर्तिजापूर तालुक्यात झालेल्या येलो मोझॅक या रोगामुळे सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. याशिवाय शेतकरी अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. या स्थितीत सरकारनं शेतकऱ्यांना मदत न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला आहे.
akola जिल्ह्यातील शेतकरी सध्या अनेक संकटांचा सामना करत आहेत. हाती आलेलं पीक देखील त्यांच्या नशिबी नाही. यामुळे तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. अशात लागवडीसाठी केलेला खर्च देखील निघेनासा झाला आहे. यामुळे बँकांचं कर्ज फेडावं कसं या विवंचनेत शेतकरी आहेत. तर निसर्गाच्या लहरीपणामुळे त्रस्त शेतकरी शासनाकडून मदतीची मागणी करतायत. मात्र या अनुषंगाने देखील कोणतीच पावलं उचलली जात नाहीयेत. यामुळे अखेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पुढे पाऊल उचलत शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास आक्रोश आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
शेतकरी एकतेचा विजय असो, शेतकरी एकतेचा विजय असो. आज आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे निवेदन सादर करण्याकरिता आलो होतो. तालुक्यातील सोयाबीन पिकावर जो प्रचंड प्रमाणात येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळं जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत यांना तात्काळ मदत द्या आणि यांचं शंभर टक्के क्षेत्र बाधित धरून सरसकट यांना मदत देण्यात यावी यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. याआधी आम्ही दोन महिन्याआधी एक निवेदन दिलं होतं, येलो मोजॅकचं सर्वे करून तात्काळमध्ये त्यांना मदत देण्यात यावी. या यावर शासनाने कोणत्याही प्रकारची खबरदारी न घेता त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही व यावर आमचं आमचे असे म्हणणे आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने की आपण ह्या याद्या ग्रामपंचायतीला प्रसिद्ध कराव्या, त्यावर शेतकऱ्यांचे नाहरकत घ्यावे व त्यामध्ये शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये याची खबरदारी शासनाने घ्यावी. व शासनाला आम्ही निवेदनाद्वारे सांगितलं आहे की येत्या आठ दिवसात यावर जर निर्णय झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता शासनाने शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी याकरिता आम्ही आज सर्व शेतकरी इथे जमलेला आहोत.